शहरात फसवणुकीची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. लालगंज भागात शनिवारी दुपारी एका व्यक्तीकडून स्वतःला पोलीस असल्याचं सांगून अठ्ठावीस हजार रुपये हिसकवल्याचा प्रकार घडला. विशेष म्हणजे पोलिसांच्या जलद कारवाईत अवघ्या एका तासात आरोपीला अटक करण्यात आली. माहितीनुसार पीडित करण पलाखे हे आपल्या दुचाकीवरून जात असताना आरोपी सुधीर लोखंडे याने त्यांना अडवले. स्वतःला पोलीस असल्याचं सांगत त्याने पलाखे यांच्या वाहनाची डिक्की तपासली आणि त्यामधील अठ्ठावीस हजार रुपये काढून घेतले. त्यानंतर तुमच्यावर छत्तीस हजाराचा दंड बाकी आहे, थेट पोलीस ठाण्यात चला असं खोटं सांगून आरोपीकडून रक्कम घेऊन पसार झाला. मात्र हुशारीने पलाखे यांनी आरोपीच्या दुचाकीचे व त्यांचे फोटो मोबाईलमध्ये टिपले. त्याआधारे शांतीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच क्राईम ब्रँच युनिट तीनने तपास सुरू केला. छाननी दरम्यान आरोपी सुधीर लोखंडे याला चा ठाव ठिकाणा शंकरनगर शिवाजीनगर भागात लागला आणि पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केले.
दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी अ, साडेसहा वाजता दरम्यान फिर्यादी हे दही बाजार पुलावरून जात असताना त्यातील एक आरोपी आहे सुधीर लोखंडे म्हणून, त्यांनी त्याला मागून येऊन थांबवले व त्याला सांगितलं की मी पोलीसवाला आहे म्हणून. तर त्याची गाडीची चेक अ, झडती घेतली. गाडीच्या डिक्कीमधून त्यांनी अठ्ठावीस हजार रुपये त्याला दिसले. त्यांनी ते मनाई केली असेल, त्यांनी जबरदस्तीने ते हिसकले व त्याला सांगितलं की तू लकडगंज पोलीस स्टेशनला आहे असं म्हणून तिथून तो निघून गेला. नंतर आम्ही अ, त्याचा शोध घेतला, त्याच्या गाडीचा शोध घेतला व काही तांत्रिक आधाराद्वारे त्याला आम्ही अंबाझरी हद्दीतून शोधले. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली गाडी व अठ्ठावीस हजार रुपयाचे पूर्ण त्यांनी सगळे सर्व पैसे रिकवर करून आम्ही शांतीनगर शांतीनगर पोलीस स्टेशनला पुढील तपास करण्यात ताब्यात दिलेले आहे. सदरचा आरोपी हा गुन्हेगार वृत्तीचा आहे. त्याच्यावर याच्या पहिले चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे आणि हा काही कामधंदे करत नाही, साध्या कपड्यात थोडा या टाईपचे तो कामं करतो. सदरची कारवाई ही मान्य C P sir, ॲडिश joint C P sir, additional C P sir, A C P sir आणि आमच्या युनिट तीन पथकाच्या कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. आव्हान आहे की असं रस्त्यात.